Hello dear parents, most of the parents मला विचारत असतात की अर्चना, आम्ही आमच्या मुलांचं नॅचरल टॅलेंट कसं ओळखू शकतो, त्यांच्या Inborn Intelligence कशा माहिती होऊ शकतात? मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक अशी सायंटिफिक प्रूव्हन मेथड ज्यामुळे तुम्ही तुमच्या मुलातला Inborn Intelligence, natural talent ओळखू शकणार. हॅलो डिअर पॅरेंट्स, मी Archana Dihare, student, parenting coach आणि DMIT counselor. Let's decode today your child inborn intelligence. Every child is unique, पण प्रत्येक घरात कम्पॅरिझनची चळवळ चाललेली आहे. तो बघ तुझ्यापेक्षा किती चांगला, त्याने किती चांगले मार्क्स आणले. पण लक्षात ठेवा, every child is born differently, every child has different talent, each child design differently by God. मुलांचं नॅचरल टॅलेंट ओळखलं की कॉन्फिडन्स वाढतो, त्यांची करिअरची डायरेक्शन चांगली होते, लर्निंग स्टाईल दुरुस्त होत असतो, बिहेवियर दुरुस्त होत असतो, फ्युचर डायरेक्शन करेक्ट होतो. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे DMIT विषयीची संपूर्ण माहिती, ज्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांचं इनबॉर्न टॅलेंट, त्यांचं नॅचरल टॅलेंट ओळखू शकणार. तर आपण बघूया DMIT म्हणजेच काय. DMIT म्हणजेच डर्मॅटोग्लिफिक मल्टिपल इंटेलिजन्स टेस्ट. त्यालाच आपण गिफ्ट पण म्हणत असतो, ज्यालाच जीनियस आयडेंटिफिकेशन फिंगरप्रिंट टेस्टसुद्धा म्हणतात, जी मुलांच्या फिंगरप्रिंटच्या बेसिसवर त्यांचं इनबॉर्न टॅलेंट ओळखत असते, त्यांचं पोटेन्शियल सायंटिफिक रीतीने सांगत असते. सायन्स सांगतं की जेव्हा मूल ही गर्भाशयात असतं तेव्हा 0 ते तिसऱ्या महिन्याच्या आतमध्ये मुलांचे फिंगरप्रिंट्स आणि ब्रेनचा डेव्हलपमेंट सोबतच होत असतो आणि त्यामुळेच आपण फिंगरप्रिंटच्या बेसिसवर मुलांचे इनबॉर्न टॅलेंट किंवा नॅचरल इंटेलिजन्स ओळखू शकतो. So through fingerprint test child हा लॉजिकली स्ट्रॉंग आहे की क्रिएटिव्ह आहे, त्याचा लर्निंग स्टाईल काय आहे, इमोशनल सेन्सेस चांगले आहे की लिडरशिप स्किल चांगली आहे, मेमोरी, कम्युनिकेशन, बिहेवियर पॅटर्न कसं आहे. DMIT basically सांगत असतं की तुमचं मूल हे नॅचरली कोणत्या फील्डसाठी बेटर आहे. हिडन टॅलेंट ओळखण्याचे काही साईन्स असतात, त्यामुळे DMIT test करण्याआधी या साईन तुमच्या मुलांमधल्या ओळखा. फर्स्ट, त्याचा ॲनालिटिकल टॅलेंट. तो क्वेश्चन्स विचारतो का, वस्तू एक्सप्लोअर करतो का, लॉजिकली स्ट्रॉंग आहे का. त्यानंतर क्रिएटिव्ह टॅलेंट, तो म्युझिकमध्ये रस घेतो का, म्युझिक ऐकतो का, ड्रॉइंग काढतो का, डान्स करतो का, एकंदरीत आर्ट्समध्ये तो चांगला आहे का. लिडरशिप टॅलेंट, तो 10 मुलांमध्ये बसतो का, एखाद्या कम्युनिटीला लीड करतो का? त्याचा बोलताना कॉन्फिडन्स कसा आहे? त्यानंतर सोशल टॅलेंट का त्यातला कसा आहे? तो टॉकेटिव्ह आहे का? 10 लोकांमध्ये गेल्यानंतर मिक्स होतो का? फ्रेंडली आहे का? त्याचं स्पोर्ट्स आणि फिजिकल टॅलेंट, तो एनर्जेटिक आहे का? ॲक्टिव्ह आहे का? त्याचं मुवमेंट बेस्ड लर्निंग स्ट्रॉंग आहे की वीक आहे? त्यानंतर चेक करा इमोशनल आहे की डीप थिंकर आहे, सायलेंट आहे, ऑब्झर्वंट आहे, सेन्सिटिव्ह टू फिलिंग आहे. या सगळ्या साईन तुम्ही DMIT करण्या अगोदर आपल्या मुलांमध्ये चेक करा. यापैकी प्रत्येक मुलामध्ये एखादा नॅचरल इंटेलिजन्स स्ट्रॉंग असतो. DMIT test त्याची ॲक्युरसी देत असतं. आता आपण बघू DMIT exactly काय रिव्हील करत असते. DMIT तुमच्या मुलांच्या ब्रेनमधला एक्झॅक्ट टोटल ब्रेन मॅप काढत असतो and you got clarity on best learning style. He is visual, auditory or kinesthetic. Strong intelligence, तो लॉजिकल आहे, लँग्वेज त्याचं कसं आहे, म्युझिक कसं आहे, त्याचं मुवमेंट किती स्ट्रॉंग आहे. चाइल्ड बिहेवियर टाईप, तो एक्स्ट्रोवर्ट आहे, इंट्रोवर्ट आहे की दोन्हीमध्ये बॅलन्स आहे. कोणत्या प्रकारे स्टडी करेल म्हणजे त्याचा स्ट्रेस कमी होईल, कोणत्या ॲक्टिव्हिटी त्याच्या ग्रोथसाठी चांगल्या राहतील, फ्युचरमध्ये कोणता करिअर केल्यानंतर ते त्याच्यासाठी सुटेबल राहील. डिअर पॅरेंट्स, DMIT टेस्टमुळे पॅरेंटिंग 10 टाइम्स बेटर आणि इझी होत असते. हंड्रेड्स ऑफ पॅरेंट्स म्हणतात की गिफ्टच्या टेस्टमुळे किंवा DMIT टेस्टमुळे आम्हाला आमच्या मुलांच्या नॅचरल टॅलेंट्सविषयी क्लिअरिटी मिळालेली आहे आणि आमचं पॅरेंटिंग फार सोपं झालेलं आहे. आम्हाला आमच्या लाईफमधला रिअल गिफ्ट मिळालेला आहे. When you understand natural talent, confidence grow होत असतं, मोबाईल ॲडिक्शन कमी होते आणि मुलांचं बिहेवियर नॅचरली इम्प्रूव्ह होत असतं. सो पॅरेंट्स, तुम्हाला तुमच्या मुलांचं नॅचरल टॅलेंट, त्यांचं बिहेवियर पॅटर्न, त्यांचं करिअर डायरेक्शन सायंटिफिकली हवं असेल तर DMIT is the best method. If you want personal DMIT counselling or DMIT analysis, comment DMIT. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण एव्हरी चाइल्ड डिझाईन डिफरंटली. आपण फक्त त्यांचं नॅचरल टॅलेंट, त्यांचं नॅचरल डिझाईन समजून घेतल्या पाहिजे. लवकरच भेटूयात नवीन माहितीसोबत. तिथपर्यंत नमस्कार.